कोकणाचा विषय निघाला की आठवण येते ती लांबवर पसरलेला समुद्र, लाटांवर हेलकावणाऱ्या होड्या, सुरूची व माडाची बने, नारळी पोफळीच्या बागा आणि डोळे दिपवणाऱ्या हिरवाईने नटलेला निसर्ग, लाल माती, कौलारू घरे, अगत्यशील माणसे, जणू स्वर्गातील नंदनवनच इथे अवतरलेले आहे. याबरोबरच ही शांत व पवित्र भूमी देवांचे निवासस्थान म्हणून ओळखली जाते. कोकणात अनेक कालखंड व प्राचीन संस्कृतीचा वारसा सांगणारी समृद्ध शिल्पकला व स्थापत्य शैलीने थक्क करणारी अनेक मंदिरे आहेत. या मंदिराच्या निर्मिती मागच्या कथाही तितक्याच सुरस व वैविध्यपूर्ण आहेत. काही दंतकथा तर काही जनमानसात रूढ झालेल्या आख्यायिका आहेत. Welcome back friends, me vagabond Mac. अद्भुत, अद्वितीय, अपरिचित, रहस्यमय ठिकाणं आणि मंदिरांच्या सुंदरतेवर मी व्हिडिओ बनवत असतो. मी आत्ता आलोय ते मिठगवाण ह्या गावामध्ये. हे गाव राजापूर तालुक्यामधलं एक छोटंसं गाव आहे. इथे अंजनेश्वर मंदिर आहे, ज्या मंदिरात आपण दर्शन घेणार आहोत आणि त्या मंदिराची माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला काय सुंदर निसर्ग आहे आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. तर आता आपण मंदिरात जाऊ आणि मंदिराची माहिती जाणून घेऊ. अंजनेश्वर सभागृह आणि हा पूर्ण मंदिराचा कॉम्प्लेक्स. अंज श्रीदेव अंजनेश्वर, कसबा मीठ ग गव्हाणे.
मंदिरात प्रवेश करताच आपल्याला कोकणातल्या मंदिरांची जी एक विशेषता आहे असे हे स्तंभ, इथे तीन, ह्या साईडला दोन आणि ह्या साईडला परत तीन, असे एकूण आठ स्तंभ आपल्याला इथे दिसतात. मंदिराला प्रवेश करण्यासाठी इथून सभागृहामध्ये एंट्री आहे. हा पूर्ण मंदिराचा परिसर, चोहोबाजूने तटबंदी केलेली चिरा दगडामधली अशी ही एकंदर सगळी व्यवस्था आहे. मंदिर जुन्या टाईपचं आहे. वरती कौलारू छत आणि दगडामधलं बांधकाम. सभागृहात जातोय आपण. सभागृह सुद्धा इतकं सुंदर आहे, लाकडामध्ये पूर्ण बनवलेलं आहे, कौलारू छत असलेलं सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण आहे. तिथेही खूप छान असं नक्षीकाम केलेलं आहे. सिंहासनाची पालखी, अतिशय सुंदर असं मंदिर, खूप जुनं मंदिर आहे. अंजनेश्वर म्हणजे महादेव, त्यामुळे इथे नंदीची मूर्ती आहे महादेवाच्या पिंडीसमोर. विविध देवदेवता यांच्या मूर्ती ठेवल्यात. मूर्तीसाठी एक तांब्याचं शिवलिंग बनवलेलं आहे. आतमध्ये आपल्याला दिसते ती अंजनेश्वराची पिंडी.
आणि पिंडीच्या मागे खूप मोठ्या समई ठेवलेल्या आहेत, ज्यांची उंची साधारणतः पाच फूट असावी. अशा दोन समया इथे ठेवलेल्या आहेत. गणपती आणि मंदिराच्या खांबांवर केलेलं सुंदर नक्षीकाम, कलाकुसर आणि तेवढंच छान केलेलं रंगकाम. खूप सुंदर मंदिर आहे. नक्षीकाम वाखाणण्याजोगं आहे. वरती आपल्याला दिसतं ते कौलारू छत, जे कोकणातल्या मंदिरांचं एक वैशिष्ट्य आहे. मंदिराचे द्वारपाल, मंदिरामध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये मिळालेले चषक इथे मांडण्यात आलेले आहेत. वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना, संपूर्ण सागवानी लाकडामध्ये बनवलेलं हे मंदिर आहे. सुंदर मंदिराच्याच प्रांगणामध्ये देव काळभो काळभैरव मंदिर आहे. काळभैरव हा सुद्धा एक शंकराचं रूप असल्यामुळे इथे पिंडी आहे आणि काळभैरवांची मूर्ती पण. साधंच पण सुंदर मंदिर. कोकणातल्या मंदिरांची एक वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेली नीरव शांतता. अख्ख्या मंदिरामध्ये आत्ता मी आणि पुजारी यांच्याशिवाय कोणीही नाही, त्यामुळे ह्या मंदिरात खूपच शांतता आहे.
तर मित्रांनो, येवा कोकण आपलोच असा ही सिरीज तुम्हाला कशी वाटते? कोकणातले माझे बाकीचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर येवा कोकण आपलोच असा ही प्लेलिस्ट ओपन करा. तुम्हाला असेच सुंदर सुंदर कोकणातले व्हिडिओ बघायला मिळतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रपरिचितांपर्यंत जरूर जरूर पोचवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्या पुढे नेहमीच सादर करत असतो, त्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.